ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा प्रशासनाच्या वतीने आनंद दिघेंच्या नावाने रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन करण्यात आले आहे मात्र हे रिक्षा कल्याणकारी मंडळ फसवणूक करणारे कल्याणकारी मंडळ आहे अशी संतप्त प्रतिक्रिया संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद यांनी रिक्षा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना वेळी दिले आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे जे प्रताप नाईक परिवहन मंत्री यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही रिक्षा पासष्ट वर्षावरील रिक्षा चालकांना सम्मान निधी म्हणून दहा हजार रुपये देणार आहे पण हे सरास सर फसवणुकी आहे का म्हणजे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ असू दे किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक संघटनांनी जेव्हा कल्याणकारी मंडळाची बाबत लढा घेतला आणि त्या लढामध्ये कल्याणकारी मंडळ स्थापन झालं तर स्थापनमध्ये एक प्रमुख मागणी हे होती आमची सर्वांची की साठ वर्षावरील रिक्षाचालकांना टॅक्सी चालकांना दर महा दहा हजार रुपये असं पेन्शन मिळायला पाहिजे पण परिवहन मंत्री साहेबांनी फक्त एकाच टाइमला सन्मान निधी म्हणून दहा हजार देत असेल तर हे तर फसवणूक आहे आणि हे फसवणूक थांबवण्यासाठी आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्याचबरोबर आजचा आमचा एक उद्देश हे पण आहे की जे कल्याणकारी मंडळ स्थापन झालेलं आहे हे महासंघांनी याला घोषणा केलेली आहे की के हे फसवणूक क मंडळ स्थापन झालेलं आहे कल्याणकारी मंडळ नाही का म्हणजे पन्नास कोटी सरकारचे अनुदान आहे आणि दोनशे कोटी रुपये जे चालकांचेच आहे क्योंकि जवळपास पंचवीस लाख चालक आहे आणि रजिस्ट्रेशन फी पाचशे तीनशे रुपये सभासद फी एक रिक्षाचालकांना आठशे रुपये फी घेण्यात घेण्यामागे दोनशे कोटी रुपये पंचवीस लाख रिक्षाचालकांचे दोनशे कोटी रुपये आमचे जमा होणार आहे आणि सहकार निधी देत आहे फक्त पन्नास कोटी म्हणजे कुठं तर आमचाच पैसा घेऊन आमचाच कल्याणकार्याचा यांचा चेह हेतू आहे असं कल्याणकारी मंडळ चालत नसून आम आम्हाला चालक कल्याणकारी मंडळ ज्याप्रमाणे बांधकाम कामगारांचं काम कल्याणकारी मंडळ आहे त्याचप्रमाणे रिक्षा चालकांचा कल्याणकारी मंडळ असावा अशी आमची अपेक्षा आहे कल्याणकारी मंडळ हे, हे आनंद दिगे साहेब यांचे नावाने महाराष्ट्र शासनाने कल्याणकारी मंडळ स्थापना केलेली आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना रिक्षावाल्यांना पन्नास कोटी रुपये अनुदान देऊन कल्याणकारी मंडळ स्थापन केलंय पण या कल्याणकारी मंडळमध्ये असली कोणतीही तरतूद नाही ज्यामुळे रिक्षा चालकांचे कल्याण होऊ शकेल निधी योजना फक्त एकदाच रुपये नाही नाही परिवहन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की एकदाच आम्ही त्यांना सन्मान करून दहा हजार रुपये देणार मग पुढचं जगणं कसं होणार रिक्षा चालकांचं आमच्या जगण पुढचं कसं होणं या विषयावर आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे म्हणजे आता एकदा फक्त तुम्हाला पेन्शन पाहिजे असं जर मला पेन्शन दर महिना आम्हाला पाच ते दहा हजार रुपये पेन्शन हवे का म्हणजे कल्याणकारी मंडळ आम्ही जे महाराष्ट्रामध्ये जे गाड्या आहे जे पण वाहनात विकले जातात त्या वाहनावर फक्त एक टक्का सेस पण घेतले सरकारने आणि ते कल्याणकारी मंडळात दिल्यानंतर पंधराशे कोटी रुपये कल्याणकारी मंडळामध्ये जमा होणार पण सरकार काय करत आहे फक्त पन्नास कोटी देऊन एक लुबाडण्याचं काम आणि चालकांना शांत बसवण्याचं काम करत आहे कल्याणकारी मंडळ सदस्य होण्यासाठी साठी पहिले तर जे संघटना आहे संघटनेचे दोन सदस्य आणि जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ते कल्याणकारी मंडळ जिल्हा जिल्हा नियोजन समितीकडे देण्यात येणार आहे आणि बाकीचे महाराष्ट्र मध्ये परिवहन खात्यामध्ये ते देण्यात आले पात्रता काय त्याला रिक्षा चालकाचं परमिट आणि बॅच लायसन असणे गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे परिवहन साहेबांनी सांगितलेलं आहे की पासष्ट वर्षावरील रिक्षाचालकांना सन्मान निधी देण्यात येणार आहे आणि आमचं म्हणणं असं आहे की जेव्हा तुम्ही एक ऑफिसर किंवा सरकारी कर्मचारी आहे जे ए सीमध्ये मध्ये बसून काम करत आहे ज्या ज्याला साठ वर्षानंतर निवृत्ती देत आहे आणि एक रिक्षाचालक उन्हात रात्र काम करत आहे हार्डवर्क त्याचा आहे आणि त्याला पासष्ट वर्ष ते पासष्ट वर्षपर्यंत जगणार का कुटर कुटर हे पहिला सवाल आमचा तर तुम्ही कुठं ना कुठं रिक्षा चालकांवर अन्याय करण्याच्या कल्याणकारी मंडळ बनवलेला आहे आणि हे कल्याणकारी मंडळ लुबाड मंडळ म्हणून आम्ही घोषित केलं आहे आनंद दिघेंच्या नावाने सुरू झालेल्या कल्याणकारी मंडळात सरकार फक्त पन्नास कोटी देणार आणि रिक्षा चालकांकडून पंधराशे कोटी जमा करणार ही सरळ सरळ फसवणूक आहे सरकार रिक्षा चालकांची रक्कम वापरणार असे रिक्षा चालकांनी संतप्त प्रतिक्रिया दिली काय वाटतं तुम्हाला वर्षाचं जे नियमावली जे दिलं आहे पासष्ट वर्ष झाल्यानंतर फक्त दहा हजार काय नाही ना सरकारने हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे असं तरी आम्हाला रिक्षा चालकांना असं वाटतंय कारण का पासष्ट वर्ष तोपर्यंत रिक्षाचालक अतिशय अवघड आहे त्याची परिस्थिती जगणं कारण का दिवस रात्र ऊन पावसात तो सतत रोडवर असतोय पासष्ट वय कमी करावा असं माझी माननीय मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना विनंती करतो मी एक साठ तरी करा निदान निदान की जेणेकरून त्याला तुम्ही जे कल्याणकारी मंडळ स्थापन केले कुठंतरी आम्ही इतके वर्ष आज जवळजवळ मी स्वतः तेहतीस वर्ष झाले रिक्षा चालवतोय त्या कल्याणकारी मंडळासाठी आम्ही पण लढा लढा दिलेला आहे आणि माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कल्याणकारी मंडळ रिक्षा चालकांचं टॅक्सी चालकांचं स्थापन केलं त्याप्रमाणे निदान त्याचा एक टक्का तरी भाग आम्हाला मिळावा वयोमान कमी करावा अशी माननीय हो मुख्यमंत्र्यांना या आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या माध्यमातून सांगू इच्छितो जय हिंद जय महाराष्ट्र जय महासंघ यावेळी प्रदीप आबा शिंदे अल्लाबक्ष शेख इम्रान शेख इरफान कल्याणी रमेश बनसोडे शंकर राऊत अशोक बनसोडे नागेश वाघमारे नईम जमादार मोहिन शेख मुन्ना पटेल आदिजन उपस्थित होते